Subscribe Manthan A Journey of Self-Realization and press bell icon to get notification for new video.
Om Namah Shivaya.
समजून मान्य करा. छत्र सद्गुरूंचं, सद्गुरूंचं छत्र एक अखंडच आहे प्रत्येकाला माहिती असो अगर नसो. जो जो कोणी जीवात्मा आहे त्या प्रत्येकाला सद्गुरूंचं छत्र हे लाभलेलंच आहे, पण ते समजून तुम्ही मान्य करत नाही. त्यामुळे सगळा गोंधळ जीवनाच्या माणसा होतो. व्यवहारातलं उदाहरण सांगतो की कुटुंबाचं छत्र आहे की बाबा आता यांचं कुटुंब आहे, यांचं कुटुंब आहे, यांचं कुटुंब आहे, प्रत्येकाचं कुटुंब. कुटुंबात समजा 4 व्यक्ती, 5 व्यक्ती, 10 व्यक्ती, 25 व्यक्ती. कुटुंब म्हणून त्या 25 व्यक्तींवर छत्र असतं कुटुंबाचं. ती व्यक्ती कुठेही असो, कुठेही असो, देशात असो, परदेशात असो, कुठेही असो, तरी त्या व्यक्तीवर त्या कुटुंबाचं म्हणून एक छत्र असतं. असतं का नाही? समजा एखादी मुलगी लग्न होऊन त्या कुटुंबात आली, त्या मुलाची बायको म्हणून, त्या कुटुंबातल्या एका मुलाची बायको म्हणून बाहेरची मुलगी लग्न करून आली, तर माहेरचं जसं जसं छत्र असतं तसं तिला नवीन एक या कुटुंबाचं छत्र लाभतं. आपण समजा सद्गुरूंशी लग्न करून सद्गुरूंच्या कुटुंबात आलो असं गृहीत धरू, तर आपण त्या कुटुंबामध्ये आल्यानंतर त्या कुटुंबाच्या काही मर्यादा असतात, त्या कुटुंबांचे काही विचार असतात, त्या कुटुंबाची काही विचारसरणी असते, त्या कुटुंबाचे काही चालीरीती असतात. त्या मान्य करून, त्या त्या आत्मसात करून त्या कुटुंबात जर राहिलो त्या छत्राखाली, तर आपल्याला आनंद प्राप्त होतो. पण जर आपण बंडखोरी केली, आपण कुटुंबात बघतो व 25 माणसं त्यातला एक माणूस त्या कुटुंबाशी नेहमी काहीतरी असं जरा बाजूला जायला बघत असतो. छत्र असतं का नाही? छत्र असतं. कुटुंबापासून लांब गेला तरी छत्र त्याच्यावर असतं, पण तो त्याच्या आचाराने, विचाराने, कृतीने कुटुंबापासून लांब गेल्यामुळे जरी त्याच्यावर ते छत्र असलं तरी तो आनंदी नसतो.
त्याला आपण सुरक्षित आहोत अशी भावना त्याची कमी होते. म्हणून ते मी दिलेलं आहे वाक्य की तुम्ही समजून मान्य करा, सद्गुरूंचं छत्र समजून उमजून मान्य करा, ह्याच्यासाठी की सद्गुरूंना काय अभिप्रेत आहे या छत्राखाली आल्यानंतर ती समज करून घेऊन तुम्ही राहा, म्हणजे तुम्हाला त्या छत्राची उपयुक्तता किती आहे, छत्र आपल्याला कुठपर्यंत संरक्षण देत आहे आणि या छत्रामुळे आपल्याला काय काय प्राप्त होणार आहे याचा अंदाज येईल. नुसतं मी त्यांच्याकडे जातो त्यांचं असं नाही. मी कसं म्हणतो बा, मी माझ्या सद्गुरूंच्या छत्राखाली आहे. किती वर्ष झाली त्यांनी मला हात ठेवल्यापासून. त्याच्या अगोदर सुद्धा होतच कुठेतरी, मला माहिती नव्हतं, पण त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवल्यानंतर मला तिची जाणीव झाली. त्या दिवसापासून ती जाणीव मनात सतत ठेवून मी त्यांच्या छत्राखाली आहे. म्हणजे मी त्यांच्याबरोबर कसा आहे त्या छत्रात, की त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात मी त्यांच्या सावलीसारखा बरोबर आहे. मी आहे म्हणण्यापेक्षा काय की ते माझ्या बरोबर आहेत, पण ते माझ्या बरोबर जरी आहेत तरी त्याची जाणीव मी ठेवलेली आहे. सद्गुरू तुमच्या बरोबर दिवस रात्र आहेत हे मी नेहमी सांगतो, पण तुम्ही जर ती जाणीव ठेवली नाहीत तर तुम्हाला असं वाटतं की सद्गुरू सध्या माझ्या बरोबर नाहीयेत, त्यांचं माझ्यावर लक्ष नाहीये. असं का वाटतं? तर तुम्हाला ती जाणीव नसते. तुम्ही ती जाणीव विसरलेला की ते माझ्या बरोबर आहे. तुमची जर जाणीव तशी कायम असेल की दिवस रात्र प्रत्येक श्वासाला ते माझ्या बरोबर आहेत, तर तुम्हाला वेगळा अभय मागायची गरजच नाही. ते छत्र तुमच्यावर आहे. म्हणजे त्या छत्राच्या मर्यादा, त्या छत्राचे नियम, त्या छत्राचा वावर हा तुम्ही समजून उमजून घेतला पाहिजे, तर त्या छत्राची भक्कमता तुमच्या लक्षात येईल आणि व्यवहारामध्ये जीवन जगत असताना तुमचे पाय लटपटणार नाही. असं ते समजून घ्या. व्यवहारिक उदाहरण दिलं. असतं का नाही कुटुंबामध्ये असंच असतं. एखाद्या मुलगा नाठाळ असतो, काहीतरी उपद्व्याप करत असतो, कुटुंबाला त्रास देत असतो. कुटुंब तिथेच असतं, कुटुंबाचं छत्र तेच असतं. कुटुंबाचं छत्र म्हणजे वडील हेच छत्र नव्हे. बाई आता तुमचं देवळणकर हे कुटुंब, मग देवळणकर हे एक छत्र आहे का नाही त्या मुलांवर? त्यांच्या डोक्यात जोशी नावाचं छत्र आहे, त्यांच्या नावावर माने नावाचं छत्र आहे, देवळणकर. मग देवळणकर हे जे छत्र कुटुंबाचा पूर्वापार चालत आलेलं आहे त्याचा हा दांडा असेल. देवळणकर कुटुंबाच्या छत्राचा हा दांडा असेल. पण ही जी मुलं आहेत ही तीन तुमची, तर त्या मुलांनी त्या देवळणकर कुटुंबाचं जे काही छत्र आहे त्या छत्राच्या मर्यादा ओळखून जर ते त्याच्यात राहिले तर त्या छत्राचा आनंद घेऊ शकतील. छत्र त्यांच्यावर आहेच. समजा काही उपद्व्याप हा उद्या करायला लागला, काही उद्योग करायला लागला, कुटुंबाला भयंकर त्रासदायक करून ठेवायला लागला, छत्र जातं का? नाही. त्रास कुणाला होतो?
उपद्व्याप करणाऱ्याला त्याला वाटतं आपलं छत्र गेलं, आपल्याला घरचे विचारत नाहीत, मला वेळ आले की भाऊ माझ्यासाठी उभा राहत नाही, मला वडील घरातून बाहेर काढतात. कोणामुळे काढतात? की आपल्या गोष्टीमुळे. तर आपण त्या छत्राच्या मर्यादा ओळखून त्या छत्राचा मान राखून त्याप्रमाणे जर चाललं, छत्राचे साक्षीत्व आपल्याला कायम कळत असतं. असं शिकलं पाहिजे. छत्र तर आहेच, मला कळत होतं न कळत त्यापासून हे जसं म्हणले छत्र जो कायम आहे तर ते समजून मान्य कशाला करायला पाहिजे? मान्य याच्यासाठी करायचं की आपल्याला त्याची सुरक्षितता वाटते म्हणून ते मान्य करायचं, समजून उमजून. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या खोल आहेत. सद्गुरूंना ओळखणं, अभ्यास करणं. सद्गुरूंचा अभ्यास आपण करू शकतो का? नाही करू शकत. सद्गुरू काय आहे किंवा सद्गुरू माझे कुठपर्यंत आहेत ते आपण जाऊन बघू शकतो का? आपल्या हातात काय आहे? आपल्या हातात काय आहे की जे सद्गुरूंना आवडत असेल ते फक्त करणे. साधा उपाय आपल्या हातामध्ये आहे की जे आपल्या सद्गुरूंना आवडतं ते आपण तसं करू. तू आता इथे बस की इथे बस, तू आता उठून घरी जा की आपण घरी जा, एवढं तर आपण करू शकतो का नाही? हे असं का म्हणले, असं का, याचा शोध लागेल का आपल्याला? मग फक्त साईबाबा म्हणले तू शिर्डीत राहू नको, तू आता ताबडतोब जा, की लगेच ती लोक जात असेल. तू आता आला नाही मला उद्या तू आता इथे 10 दिवस राहा. ते बाबा मला रजा नाही, 10 म्हणजे ते 10 करायचं. म्हणजे हे जसं लोकांनी त्यावेळेच्या त्यांच्या लोकांनी पाळलं तर तो फक्त आपल्या सद्गुरूला काय अभिप्रेत आहे त्याप्रमाणे आपण चालतो, ते कल्याण होतं. बाकी गुरुचा प्रेम भीम ते फार अभ्यास केला तर गण आहे ते. कुठे कुठे तुम्ही अभ्यास करणार, कुठल्या टोकांनी? ते व्यावहारिक तुम्हाला जसं वाटेल की अमुक केलं की सद्गुरूचं प्रेम प्राप्त होईल, ते तसं नसतंच ते. तेव्हा तुम्ही त्यांना एक सोन्याची अंगठी नेऊन दिली, त्यांचं प्रेम प्राप्त होईल. अनेक साधू संत भेटले की फेकून देतात, हे काय आणलंस, हे कशाला मला आणलंस, ऐका नाही. आता ते गजानन महाराज ते कोण पंचपक्वान्नाची ताटं घेऊन आले, ते म्हणले नाही नाही माझं जेवण येतंय. म्हणजे असं तुम्ही पाहिलं बा सगळं ते खीर बीर सगळं काय काय हल्लीचं ते तुम्ही सगळं जर ताट मांडून ठेवलं तरी ते जेवत नाहीत. आणि 4 वाजता कोण कांदा भाकरी घेऊन येतो सकाळी 10 वाजता केली, ते त्या आवडीने खातात. म्हणजे त्यांना काय आवडतं नक्की काय तुम्ही समजणार? जे व्यावहारिक माणसाच्या मनाला जे वाटतं ते सद्गुरूंना अभिप्रेत असेल असं नाही.
सर्वात गमक त्या गोष्टीचं एकच असेल की सद्गुरूंना जे अभिप्रेत आहे तसं आपण वागणं, म्हणजे सद्गुरूंची प्रसन्नता प्राप्त करून घेणं. बाकी सगळं गौण आहे. मनोमन तसं वागायचा प्रयत्न कर. साईबाबा काय म्हणतात की श्रीकृष्ण काय म्हणतात की मला तू ते काय दगड धोंडा फुल माती काही पण वा, पण प्रेमानी, प्रेमानी याला अंडरलाईन 3 वेळा आहे की प्रेमानी वाह, की ती पूजा मला मान्य झाली. बाकी अगदी तू महापूजा जरी बांधलेस नाही 1001 रुपयाची, तुझं तिथे प्रेम नसेल, त्याचा मला काहीही उपयोग नाही. म्हणजे व्यावहारिक आपण म्हणतो ना, चला आता एकदा या वर्षी मला ते सत्यनारायण घालायचं आहे, 25 माणसांना जेवायला घालतो. सत्यनारायण घालायचं आणि 25 माणसांना जेवायला घालतो, म्हणजे त्याच्यात तुमचं प्रेम किती आहे त्या सत्यनारायणाशी. मग एखाद्या माणसाला ते सगळं शक्य नसतं, तो म्हणतो ते माझा करायचंय पण ते मला जमत नाही, मी आता घरातल्या घरात पाटावर ते भक्तिभावानी करतो. तो सत्यनारायण त्याला पावतो. आणि मोठा लाऊडस्पीकर लावून पूजा घालून पण ते काय लोकांना पावत नाही काही ठिकाणी. ते जिथे तुमचं मन नाही तिथे श्रीकृष्ण थांबत नाही.